नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या इंग्रजीच्या पुस्तकातील युनिट टूमधील कविता कुकू बघणार आहोत. ही कविता आपण मराठीमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबत असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करू. कुकू, कुकू म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, तर कोकिळा पक्षी. आपल्या ग्रामीण भागामध्ये हा पक्षी आपण नेहमीच बघतो आणि याला ऐकतो आणि अनुभवतो सुद्धा. तर आता या कोकिळेचं जे गीत आहे किंवा कोकिळा कधी येते आणि कधी जाते, आल्यानंतर ती काय करते, हे सगळं ह्या कुकूने आपल्याला सांगितलेलं आहे. लिसन, रिपीट अँड सिंग. ऐका, म्हणा आणि हे गाणे म्हणा किंवा सादर करा असं सांगितलेलं आहे. Cuckoo cuckoo what do you do? In April op I open my bill. कुक्कूला विचारलेलं आहे, तू काय करतोस? What do you do, तू काय करतो? तर कुक्कूने कसं गोड उत्तर दिलेलं आहे बघा. In April I open my bill. एप्रिलमध्ये मी माझी चोच उघडते. बिल म्हणजे चोच. I open my bill, मी माझी चोच उघडते. कधी? In April. In May I sing all day. आणि मे महिन्यामध्ये मी दिवसभर गाणं गाते. In June I change my tune. जूनमध्ये माझ्या गाण्याची जी ट्यून आहे, जो स्वर आहे तो बदलतो. In July away I fly. जुलैमध्ये मी दूर उडते. In August go go I must. आणि ऑगस्टमध्ये मी दूर दूर दूरच निघून जाते. तर अशा पद्धतीने ही कुक्कू एप्रिलमध्ये येऊन ऑगस्टमध्ये निघून जाते. एवढाच हा तीन चार महिन्याचा जो काळ आहे, या काळामध्ये ही कुकू कशा पद्धतीने आपल्याला गोड गाणं म्हणते आणि कशा पद्धतीने ती तिची ट्यून बदलते हे सांगितलेलं आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.